अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे तुळशीच्या लाकडाचा असा एक दिवा लावल्याने आपल्या जीवनात कोणकोणते बदल होणार आहेत ते सगळं ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा आणि आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर एकदा सबस्क्राईब करून लाईक करा, म्हणजे अशीच नवनवीन जे माहिती मी घेऊन येईल तुमच्यासाठी ते सगळ्याच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग ताई दादा सगळ्यांसाठी हा उपाय आहे. तुमच्या जीवनामध्ये खूप कर्जबाजारी झालेला आहे, घरामध्ये सततचे भांडणे होतात, तुम्ही कोणत्या एखाद्या कोर्ट कचेरीमध्ये फसलेला आहात, तुम तुमचं कोर्टामध्ये कोणत्या जमिनीबद्दल किंवा कोणत्याही समस्याबद्दल तुमच्या कोर्टामध्ये केस चालू आहे, तुमच्या घरामध्ये धन येतं पण ते धन टिकत नाही, माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर राहत नाही, घरामध्ये आपसमध्ये वडिलांचं आणि मुलांचं परिवारांचं आपसमध्ये पटत नाही, सारखं छोट्या छोट्या गोष्टीमुळे मोठमोठे भांडणे होतात, मोठमोठे भांडणे होऊन खूप काही टेन्शनचं वातावरण आपल्या घरामध्ये राहतं. अशा वेळेस आज मी हे उपाय सांगणार आहे. हे उपाय तुम्ही करून पहा, बघा तुम्हाला किती अनुभव येईल. तुळशी तशी देवी पण आहे आणि ती औषधी पण, औषधी वनस्पती पण आहे. त्याच्यामध्ये एवढे इतके गुण आहेत की ते इतक्या औषधी आहेत की प्रत्येक आजारावर सुद्धा त्याचे औषधं म्हणून आपण उपयोगी करतो. जर बघा छोट्या मुलांना कफ वगैरे झालं, खोकला झालं तर आपण तुळशीचं पान चार पाच पानं घेऊन काढा बनवून त्याचं तु तुळशीचं काढा आपण दिल्याने कफ कमी होतं, असं आपल्याला ही सगळ्यांनाच माहिती आहे. तसेच ती माता माता पण आहे, देवी पण आहे, तुळशी पण आहे, वृक्ष पण आहे आणि ती आपल्या प्रत्येक संकटातून बाहेर काढण्यासाठी सुद्धा ती आपल्याला मदत करते. जर ती हिरवीगार असती तर आपल्या अंगणामध्ये जर तुळस हिरवीगार असेल तर आपल्या अंगणामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती सगळं शोषून घेते, आपल्यावर जे येणारे संकट आहेत तर ती स्वतःवर घेते. इतकं त्या तुळशीमध्ये गुणसत्व आहेत. बघा एखाद्याच्या घरासमोर तुळस अचानक सुकली तर तुम्ही समजून घ्या की तुमच्यावर येणारे अचानक येणारे संकट ती स्वतःवर घेते. म्हणून तर म्हणतात ज्याच्या घरावरती तुळशी आहे ते तर यमराजसुद्धा येत नाही. म्हणून ती तुळशी माता इतकी महत्त्वाची आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये. तुळशीला एवढं मोठं महत्त्व आहे आणि जिथं तुळस असते तिथं श्रीहरी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं कृपा आशीर्वाद तिथं राहतं, सदैव राहतं. म्हणून तुळशी भगवान विष्णूला प्रिय आहे आणि भगवान विष्णू तुळशीला प्रिय आहेत, म्हणजे एकमेकाचे ते पती पत्नीच आहेत. म्हणून आपल्या घरासमोर एक तुळशी आवर्जून लावावी. तर हिरवी असेल तर ती आपल्याला संकटापासून मुक्त करते, प्रत्येक संकट आपल्या स्वतःवर घेते, पण आपलं घरासमोरचं वातावरण पॉझिटिव्ह करते आणि निगेटिव्ह एनर्जी कमी करण्यास ती मदत करते. पण तीच तुळस जर सुकली सुकली तर आपण काय करतो, त्या तुळशीला आपण काढून फेकून देतो. पण हे असं करायचं नाही. ती तुळशी जर सुकली असेल तर त्याची आज काही मी उपाय सांगणार आहे ते तुम्ही करा. तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही समस्या असू द्या, त्या समस्यापासून तुम्ही सुटका तुम्हाला होणार म्हणजे होणारच. आता काय करायचं आहे, तुळशी सुकलेली तुळस घ्यायची आहे. अशा तीन इंचासारखे असे एकवीस कांड्या घ्यायच्या आहेत तुळशीचे. तीन इंचा इंचाचे एकवीस कांड्या घ्यायच्या आहेत. त्या कांडीला आपल्याला पिवळं धागा तीन वेळेस गुंडाळायचा आहे, गाठ मारायचं नाही. जसं धा आपण कापूस एका कांडीला गुंडाळतो तसं तीन वेड्या घालायचं आहे. एका कांडीला तीन वेडे असे घालायचे आहेत. असे एकवीस कांड्या घ्यायचे आहेत. आणि हे उपाय आपल्याला पौर्णिमेलाच करायचा आहे, संध्याकाळी करायचा आहे, म्हणजे प्रदोष वेळेमध्ये. एकवीस कांड्या घ्यायची आहे. त्या कांड्याला पिवळं धा धागा जसं आपल्याला दुकानात भेटून जातं ते पिवळं ध धाग्याची एक दहा रुपयाला एक हेच भेटते पिवळं धाग्याची, ते घ्यायचं आहे. तीन वेळेस गुंडाळून घ्यायचं आहे. असे एकवीस कांड्या घ्यायचं आहे आणि ते सकाळी एका वाटीत तूप घ्यायचं आहे. त्या वाटीमध्ये तूप घालून त्या एकवीसच्या एकवीस कांड्या त्या तुपामध्ये भिजवायचं आहे. दिवसभर ते भिजत ठेवायचं आहे आणि तुळशीची कांडी सुकलेली असावी. मग आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस देवासमोर दिवाबत्ती वगैरे करून घ्यायचं आहे. एक पंती घ्या, ते एकवीस कांड्या बसेल अशी एक पंती घ्या, नसेल तर मग तुम्ही एखादी ताट घ्या किंवा वाटी घ्या, काही पण घेतलं तरी चालेल. त्या आणि देवासमोर भगवान श्रीहरी, आपल्याकडे श्रीहरीचं फोटो असेल किंवा विठ्ठल रुक्माईचा असेल तर भग नारायण लक्ष्मीचा असेल, बालकृष्णाचा असेल किंवा तुमच्याकडे बालाजीचा असेल, भगवान विष्णू स्वरूपी कोणतेही फोटो मूर्ती असेल तुमच्या देवघरामध्ये तर त्यासमोर बसायचे, एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि पंतीमध्ये ते एकवीस कांड्या आपण जे काही दिवसभर तुपामध्ये भिजवलेले होत्या त्या कांड्या त्या पंतीमध्ये ठेवायचं आहे आणि त्या पंतीला आपण जसं दिवा लावतो तसं प्रज्वलित करून घ्यायचं आहे. ते क सुकलेली कांड्या असतात आणि ते तुपात भिजल्यामुळे ते लवकर पेटून जातात.
मग हे पेटून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, विठ्ठलाची आरती करायची आहे. भगवान विठ्ठलाची आरती तुम्हाला येत नसेल, विष्णूची आरती करा. विष्णूची आरती पण तुम्हाला जमत नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. किंवा तुम्हाला ते पण येत नसेल तर नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात् असं आपण नारायण गायत्री मंत्र म्हणू शकता. ओम नमो भगवते वासु असं म्हणून आपल्याला ती जे दिवा ओवाळायचा आहे गोल आकारामध्ये ओवाळायचं नाही, अर्धा चंद्रामध्ये ओवाळायचं आहे. कधीही देवाची आरती करताना आपण पूर्ण अशी गोल कसं ओवाळतो असं ओवाळायचं नाही, अर्धा चंद्र आकार घ्यायचा, हातात घ्यायचा आहे. अर्धा चंद्र जसं निघेल तसंच फिरवायचं आहे. अर् अर्धा चंद्र काढायचा आहे, मग खाली घ्यायचा आहे, इकडून अर्धा चंद्र. अशा प्रकारे आपल्याला भगवान विठ्ठल रुक्मिणीची किंवा भगवान विष्णू स्वरूपीची आपल्याला आरती ओवाळून घ्यायची आहे. तुम्ही हे तीन पौर्णिमा करून पहा, बघा तुमच्या जीवनात कर्जमुक्त व्हाल, तुमच्या घरातले सततचे भांडणे कटकटीच कायमची निघून जाईल, कोर्टबाजारी आहे ते तुमच्यासारखंच ते रिझल्ट यायला सुरुवात होईल. तुम्ही हे अनुभव घ्यायसारखं हा उपाय आहे. आणि ज ह्या तुळशी जी सु तु ज्या वेळेस आपल्या दारामध्ये अंगणामध्ये तुळस असते, ती जिवंत असते, तर ती प्रत्येक संकटापासून प्रत्येक वाईट शक्तीपासून संरक्षण तर करतेच करते. समजा ती सुकली तरीही तिचे त्याच्यापेक्षा जास्त पटीनं ती आपल्याला फायदा देत असते. पण आपल्याला माहिती नसतं काही सुकलेल्या तुळशीचं काय करावं, काही आपल्याला माहिती नसतं. म्हणून ही छोटीशी माहिती तुम तुमच्या शेअर करायची होती. माहिती माझी माहिती कशी वाटली, जर आवडली असेल तर चॅनलला शेअर करा. तुमच्या फॅमिली ग्रुपमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्रामवर शेअर करा आणि लाईक जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभ दिवस जावो.